नमस्कार. जागर संविधानाचा या कार्यक्रम आयोजित करून वकील संघटनेने जे मोलाचे कार्य केलेले आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते. मी सौ पूजा अजिंक्य नवगिरे, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून माझा विषय आहे संविधानाबद्दल जनजागृती. राज्यघटना म्हणजे काय, तर कायद्याचा कायदा. Constitution is law of the law. राज्यघटनेतील त्या त्या देशातील लोकांच्या भावभावना आणि आशा आकांक्षा या परावर्तित झालेल्या असतात. राज्यघटनेला राज्य कसं चालवावं याबद्दल घालून दिलेले नियम म्हणजेच राज्यघटना होय. राज्यघटनेबद्दल आपण नीट समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण त्याच्या गैरसम गैरसमजुतीतून आणि अज्ञानातून संविधानाने तयार के सुरक्षिततेसाठी आणि अंमलबजावणीसाठी जे कायदे आणि नियम लागू केलेले आहेत त्यांनाच आपण संविधान समजण्याची घोडचूक करत आहोत. संविधान तयार करत असताना सात जणांची एक ड्राफ्ट कमिटी तयार करण्यात आली होती. त्या कमिटीचे अध्यक्ष त्या कमिटीमार्फत एक मसुदा घटना समितीही तयार करण्यात आली होती. त्या घटना समितीचे अध्यक्ष म्हणून रा डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि चेअरमनपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान स्वीकारण्यात आले, म्हणून त्या संविधान दिन म्हणून साजरा करतात. तसेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमला स अंमला या संविधानाची अंमलबजावणी केल्यामुळे त्यास प्रजासत्ताक म्हणजेच रिपब्लिकन डे डे असे म्हणतात. भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ लिखित स्वरूपाचे संविधान म्हणून गणले जाते. संविधान लिहित असताना एकूण साठ देशांचा विचार केला गेला होता. संविधान हे संविधाना भारतीय संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे, एकशे वीस महत्त्वाची कलमे, त्याचप्रमाणे एकशे पाच घटना दुरुस्त्याही केलेल्या आहेत. बारा ते पस्तीस ना पस्तीस या कलमांमध्ये नागरिकांचे अधिकार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे बावीस पार्ट आणि त्या बावीस पार्टमधील तीन पार्टमध्ये नागरिकांचे मूलभूत हक्कही दिलेले आहेत. हे संविधान तयार करत असताना दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी लागलेला आहे. या संविधानातील दोनशे चौतीस एवढी पेजेस असून त्याचे एकूण तेला तेरा किलोग्रॅम एवढे वजन आहे. भारताचे हे संविधान मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा म्हणून ओळखले जाते. संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवातच आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. संविधान ख संविधान हे संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा एवढा मोलाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला. परंतु ह्या मोलाच्या संदेशाचा आपण खरोखरच उपयोग करतोय का? तर नाही. अशिक्षित आणि सुशिक्षित अशा दोन्ही प्रवर्गांमध्ये संविधानाबद्दल असलेले अज्ञान, हे अज्ञान दूर करण्यासाठी त्यातील सेतू त्यातील मुख्यतः सेतू बनण्याचे काम हे शिक्षण करत आहे. त्यामुळे माझे मत आहे की शालेय शिक्षणात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा दोन्ही प्रवर्गांमध्ये संविधानाबद्दल जनजागृती करणे आणि संविधान हा मूलभूत विषय म्हणून कंपल्सरी हा ह्या विषयाचा समाविष्ट या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा दोन्ही प्रवर्गांमध्ये करणे गरजेचे आहे. भारतीय शासन भारतीय केंद्रीय म भार भारत सरकारने वयोमर्यादा चौदा ते बारा चौदा ते एकवीस या वयोमर्यादेमध्ये जे शिक्ष दिले गेलेले शिक्षण आहे त्यामध्ये संविधानाबद्दलची जबाबदारी आणि तत्त्वे याबद्दलचे कलम कलम क्रमांक या या पाठ्यपुस्तकात या पाठ्यपुस्तकात देऊन विद्यार्थ्यांना त्याबद्दल त्याबद्दल आपली त्याबद्दल माहिती देणे अत्यंत गरजेचे आहे. कारण चौदा ते वयोमर्यादा चौदा ते एकवीस असा कालखंड असतो की विद्यार्थ्यांना जसं तुम्ही घडवाल तसे ते विद्यार्थी घडत जातात. भारत देशामध्ये दारिद्र्य, गरिबी, वाढत चाललेली गुन्हेगारी, बेकारी इत्यादींचे प्रमाण खूपच वाढत आहे. हे रोखण्यासाठी प्रथमतः विद्यार्थ्यांनाच उत्तम गु उत्तम गुणवत्ता उत्तम गुणवत्तेचे शिक्षण देणे अत्यंत गरजेचे आहे. कारण जसं भक्कम इमारत बांधण्यासाठी त्याचा अगोदर पाया भक्कम केला जातो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जसं तुम्ही जसं विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे कार्य कराल तसंच तो विद्यार्थीही गुणवत्तापूर्ण व्यक्तिमत्व म्हणून नावारूपाला येईल. त्यासाठी त्यांना चांगले आणि उत्तम दर्जेदार शिक्षण देणे अत्यंत गरजेचे आहे. प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, औद्योगिक क्षेत्रात अशा अनेक ठिकाणी शिक्षणाचा उपयोग केला जातो. त्यामध्ये अज्ञान दिसून येत असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांचे शिक्षण कमी आहे अशा लोकांना बेरोज बेरोजगारी, दारिद्र्य, बेकारी अशा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे हे श या संविधानाबद्दलची जी जबाबदारी आहे, जे शिक्षण दिले गेले आहे त्याचा उपयोग करून विद्यार्थी आपल्या भावी आयुष्य घडवण्यासाठी समर्थ होईल. आणि हे समर्थ बनण्यासाठी सर्वप्रथम शिक्षकांची योग्यता निवड केली पाहिजे. दोन हजार तेरा ते दोन हजार चो आत्तापर्यंतचे चोवीस सालापर्यंत शिक्षक भरती अजून निघालेली नाही. म्हणजेच याला कारणीभूत आहे ते म्हणजे सरकार. सरकारने शिक्षणाकडे केलेले दुर्लक्ष. सर्वप्रथम सरकारने शिक्षणाकडे जाणीव जा जातीने लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. ज्याप्रमाणे अर्जुनाने ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारतात सारथ्याप्रमाणे मदत केली, त्याचप्रमाणे आज आजच्या भाव एकविसाव्या शतकामध्ये विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या जडणघडणीसाठी शिक्षकानेही प्रयत्न सारथ्याप्रमाणे प्र प्रयत्न केले पाहिजेत. शिक्षक हे उत्तम प्रतीचे आणि गुणवत्तापूर्ण गुणवत्तापूरक असले पाहिजेत. प्रत्येक श गतीविना नीती गेली, नीतीविना मती गेली, मतीविना नित्य खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. हे स या एका या ह्या ह्या एवढ्या चार ओळीत शिक्षणाबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर होत आहेत. म्हणजे शिक्षणाला किती महत्त्व आहे हे यावरून समजते. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि त्यांची सहकार्य म्हणजे मुस्लिम समाजातील सर्वप्रथम सहाय्यक म्हणून फातिमा शेख यांना माझा मानाचा नमस्कार. शिक्षणाबद्दल विद्यार्थ्यांच्या नसरुद्दीन शहा या अभिनेत्याने खरोखरच एक वाक्य म्हटलेले आहे, भारत में संविधान पढ़ाया नहीं जाता. भारत में संविधान पढ़ाया नहीं जाता क्योंकि अगर भारत में संविधान पढ़ाया गया तो गुलामी कौन करेगा. बघा, ह्या वाक्यामध्ये सर्व येतं आहे. म्हणजे भारतामध्ये जाणून बुजून हे संविधान शिकवलं जात नाही. भारतामध्ये संविधान जर शिकवलं तर दारिद्र्य आणि बेकारीमध्ये जे आयुष्य काढत आहेत तो समाज तो समाज श्रीमंत होईल आणि श्रीमंताच्या समाजाच्या ओळीला बसेल. म्हणजेच जे उच्च वर्गातील आहे, जे श्रीमंत व्यक्ती आहेत ते दुय्यम स्तरातील व्यक्तींना म्हणजेच दारिद्र्यात बेकारीत जे जगत आहेत त्यांना वरती येण्यासाठी वरती येऊ देत नाहीत. म्हणजेच दोन दऱ्या निर्माण केलेल्या आहेत, एक श्रीमंत आणि एक गरीब. ह्या दोन्ही दऱ्या जर न समूळ नष्ट करायच्या असतील आणि सर्वांना समान हक्क द्यायचे असतील तर सगळ्यात चांगला आणि सोपा सेतू मार्ग म्हणजेच शिक्षण. शिक्षण हा उत्तम गुणवत्तापूर्ण आणि विकासपूर्ण असला पाहिजे. शिक्षणाने व्यक्तीचा व्यक्तीची जडणघडण आणि व्यक्तीचा विकास होतो. व्यक्तीच्या विकासाबरोबरच देशाचा देशाच्या आर्थिक विकासालाही हातभार लागतो. त्यामुळे शिक्षणावरच जीवन अवलंबून आहे असे मला वाटते. भारतीय शिक्ष भा भारतीय संविधान हे जगातील एकमेव असे सर्वश्रेष्ठ संविधान आहे की त्याचा आता उपयोग भा भारतातच नव्हे तर संपूर्ण देशातही केला जातो. अमेरिका, श्रीलंका, जपान, युरोप यांसारख्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळे, त्यांचे तत्त्वे, कायदे इत्यादींची अंमलबजावणी करणे सुरू झाले आहे. म्हणजेच भारताला ज्या ज्या महामानवान भारतासा भारता भारत या देशाला ज्या महामानवाचा पाय लागला आहे, भारताला ज्या महामानवाचे तत्त्व लागलेले आहे, अशा देशानेच या महामानवाचे तत्त्व स्वीकारण्यास मनाई केली, परंतु बाहेरील देशात त्यांचे एवढे अस्तित्व एवढे अस्तित्व मानत आहेत म्हणूनच ते देश पुढे गेलेले आहेत आणि भारत त्यांचे अस्तित्व स्वीकारत नाही आणि त्यांचं त्यांचे तत्त्व अंमलात आणत नाही, म्हणून भारत हा विकसनशील देश आहे, म्हणजेच पूर्णतः विकसित झालेला नाही. जर भारत देशाला विकसित करायचे असेल तर सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि तत्त्वे अंमलात आणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रचारासाठी असंख्य लाखो लाखो व्यक्तींनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजेत. जहाँ कोई किसी का नहीं होता वहाँ संविधान होता है, जहाँ अज्ञान है वहाँ अंधकार भी है. प्रत्येक ठिकाणी शिक्षण प्रत्येक ठिकाणी शिक्षणाचा उपयोग केला जातो. त्यासाठी शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक शिक्षणामुळेच विद्यार्थ्यांची गुणवत शिक्षणामुळेच विद्यार्थ्यांचा विकास होतो. व्यक्तीचे व्यक्तिमत्व घडवून आणण्यासाठी आणि चांगले चांगल्या ठिका चांग व्यक्तीचे व्यक्तिमत्व घडवून आणण्यासाठी आणि चांगल्या ठिकाणी दर्जे देशाच्या जडणघडणीसाठी शिक्षणावर जास्त भर देणे गरजेचे आहे. त्यामुळे जाता जाता एवढेच म्हणेन, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. धन्यवाद.